नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्य अ, मागासवर्गीय आयोगाच्या निर्देशाप्रमाणे मराठा समाज व खुला समाजातील अ, कुटुंबाचं सर्वेक्षण करण्याकरता जत तालुक्यातील अ, सातशे प्रगणकामार्फत जत तालुक्यातील संपूर्ण अ, गावातील सर्वेक्षण आम्ही पूर्ण करत आहोत. त्याचं जे अ, ट्रेनिंग होतं सर्व प्रगणकांचं, ते आज आम्ही पूर्ण केलेलं आहे. आज सर्व गावामध्ये अ, सर्व आमच्या महसूल यंत्रणेमार्फत गावामध्ये सर्वेक्षणासंदर्भातील माहिती देण्याकरिता दवंडी देण्याचं काम देखील आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल. त्याचबरोबर या सर्व आमचे जे तलाठी आणि मंडळ अधिकारी आहेत यांच्यामार्फत ज्या काही अ, प्रगणकांना अडचणी येतील तर त्या अडचणी सोडवण्याकरिता आम्ही अ, जास्तीत जास्त मदत करण्याकरिता तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना निर्देश दिलेले आहेत. तर सर्व प्रगणकांच्या मार्फत आपण एक प्रश्नावलीचा अ, मोबाईल ॲपद्वारे प्रश्नावलींच्या माध्यमातून त्या सर्व अ, मराठा आणि खुला समाजातील कुटुंबाचं सर्वेक्षण आपण पूर्ण करून घेणार आहोत. तीस तारखेपर्यंत आपण प्रत्येक कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण करून घेणार आहोत आणि त्या माध्यमातून जी काही प्रश्नावली आहे त्याचा अहवाल आपण राज्य मागासवर्गीय आयोगाकडे आपण पाठवणार आहोत.